सोशल मीडियावर चर्चेत असलेले हॉटेल भाग्यश्री पुन्हा दगडफेकीच्या निशाण्यावर पोलीस ठाण्यात तक्रार तुळजापूर मधील चर्चित हॉटेल भाग्यश्री शनिवारी बंद असताना काही समाजकंटकांनी दुसऱ्यांदा दगडफेक केली या प्रकारामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं हॉटेल मालकाने तुळजापूर पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दाखल केली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत शनिवारी कारण ते ती आपलं जी विमानग्रस्त चालतं त्याच्या ते दोनशे जे लोक नेलेले एक आपल्याला रात्री मी आज हॉटेल बंद ठेवलं त्या कारणामुळं त्या हॉटेल कारणामुळं बंद ठेवल्यामुळं आज आम्ही घरी गेलो आमचं साई हॉटेल एखादी तिथं गेल्यानंतर आज जेवण बसल्यानंतर परत आज अजून दोन दोघं जण येऊन तोडफोड अजून चालू केली आज मग आम्हाला जात जात एक मोटरसायकलवरून फोनार की मालक जाऊ तोडफोड अजून चालू केलेले आज बी अजूक सहा बनणार फोडले माझे आज जीवा मारण्याची धमकी चालू आमच्या पशीच का की हॉटेल बाकी शिवाय का दिसायला कष्ट करून पुढे चालल्यामुळं या कशामुळं ते आम्हाला काय कळा ना नाही आमची एक मागणी यांच्यावर कटु कठोर कारवाई करून के केस तरी केलेले घेतलेले के आणि आपण फोन लावलेला तर पोलीस गाडी आलेली आहे पोलिसांचं भरपूर सहकार्य झालेलं आहे तर काही नाही आपलं फोन लावले गाडी आलेली गाडी आलेले तर आरोपी आणलेले आरोपी घेऊन आलेले नाही आपल्याला पण असं का व्हायला लागलं म्हणून कठोर कारवाई करून त्यांना चांगली शिक्षा द्यावी हीच मागणी आणि परिषदेनं आमच्यावर लक्ष ठेवून राहो आज आमच्या जीवाला धोका निर्माण मी हॉटेल भाजी शिल्लक नाही आम्ही नवरा आज खायला करून तर खात आज आम्ही आज कष्ट करून खातो आम्ही भरपूर आज सकाळी सहा वाजता उठतो दहा वाजता आटेल बंद केलं तरी आम्हाला सगळं फ्रेट गोळा करून घरी जायला एक वाजते तेव्हा होतो एक एकटा तरी एकटे कष्ट करून सगळे सोडून आमच्यावरच पकडतात विचार काम म्हणून परशेदार कठोर कठोर कारवाई करून जरा परशेदारा आमच्यावर लक्ष द्यावं हेच आमची मागणी आरोपी आज पकडून दिलेत रेड्यात पकडल्यात कॅमेऱ्यात दिसले तिथंच होते आरोपी तिथं होते कुठले आहेत काय आरोपी काय माहिती एक तू आहे म्हणत नाही एक बाहेर चुरुसायचं माहिती अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद